नमस्कार, P M creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला ही मोत्यांची छोटीशी वाटी कशी बनवायची आहे ती सांगणार आहे. ही मी ना चार नंबरमध्ये बनवली आहे, पण आत्ता जी मी बनवणार आहे ती मी सहा नंबरमध्ये बनवणार आहे. चार नंबरमध्ये बनवल्यामुळे ही अगदी अशी छोटीशी झालेली आहे, पण मी आता हे सहा नंबरमध्ये बनवणार आहे. तर ते बनवण्यासाठी मी हे सहा नंबरचे क्रीम कलरचे मोती, सहा नंबरचे हे गाजरी कलरचे मोती, हा अतिशय सुंदर कलर आहे, आणि हे सहा नंबरचे गोल्डन मोती घेणार आहे. त्याचबरोबर मी हा सात नंबरचा तंगूस इथे घेणार आहे. सुई लागणार आहे आपल्याला आणि ही कात्री, एवढं साहित्य आपल्याला ही वाटी बनवायला लागणार आहे. चला तर मग आपण ही वाटी कशी बनवायची ते बघूया. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे असेच नवीन नवीन छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. तर इथे मी हे नऊ गाजरी कलरचे मोती घेतलेले आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. नऊ मोती घेऊन मी आता ह्याचा एक गोल तयार करणार आहे. त्यासाठी या पहिल्या मोत्यातून विरुद्ध दिशेने सुई काढून घेणार आहे. त्याचबरोबर अजून एका मोत्यातूनही सुई काढून घेतली तरी चालेल, म्हणजे थोडंसं घट्ट होतं हे सर्कल आपलं. आता इथे मी हे क्रीम कलरचे सात मोती घेणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात, सात क्रीम कलरचे मोती घेतलेले आहेत. आता ह्या मोत्यात तंगूस आहे आपला, या दुसऱ्या मोत्यात आहे उजवीकडे तंगूस आहे, त्याच मोत्यातून डावीकडून उजवीकडे अशी ही सुई काढून घ्यायची. म्हणजे आता इथे हा आपला आठ मोत्यांचा गोल तयार होणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आता ह्या पुढच्या मोत्यातून पण सुई काढून घ्यायची आहे गाजरी कलरच्या. आता प्रत्येक वेळेला आपल्याला हे असे आठ मोत्यांचे मोत्यांचा गोल तयार करून घ्यायचा आहे. तर आता इथे आपण हे क्रीम कलरचे पाच मोती घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच क्रीम कलरचे मोती घेतले आणि हा जो पहिला आपण गोल बनवला आहे त्यातले एक आणि दोन हे जे दोन क्रीम कलरचे मोती आहे त्याच्यातून सुई वरून खालच्या दिशेने काढून घेतली. परत ह्या गाजरी कलरच्या मोत्यातून डावीकडून उजवीकडे सुई काढून घेतली आणि पुढचा हा जो तिसरा मोती आहे म्हणजे हा एक, दोन आणि हा तिसरा मोती आहे त्याच्यातून पण सुई काढून घ्यायची अशी. इथे परत आपण पाच क्रीम कलरचे मोती घ्यायचे. इथे तुम्ही असे हे जे जोडमणी आहेत हे तुम्ही वापरू शकता. इथे जर असतील तुमच्याकडे खूप तर तुम्ही इथे प्रत्येक ह्याला तसेच तुम्ही जोडमणी वापरू शकता. वरचे तीन मात्र सिंगल वापरायचे. असे पाच मोती झाले. परत ह्या एक दोन मोत्यातून सुई वरून खालच्या दिशेने काढून घ्यायचे. परत ह्या तीन नंबरच्या गाजरी कलरच्या मोत्यातून सुई काढून घेतली डावीकडून उजवीकडे. त्याचबरोबर ह्या पुढच्या गाजरी कलरच्या मोत्यातून पण सुई काढून घ्यायची. अशा प्रकारे ही आपण इथपर्यंत विणून घेणार आहोत. पाच पाच क्रीम कलरचे मोती घालून हे फूल आपण तयार करून घेणार आहोत. इथे मी ह्या आठ गाजरी मोत्यांवरती ह्या अशा आठ पाकळ्या विणून घेतलेल्या आहेत. ते एक नववा मोती आपला राहिलेला आहे, त्याच्यावर आता पाकळी आपण करायची आहे. ती करताना ह्या न नवव्या मोत्यातून सुई काढून घेतली अशी आणि ही जी पहिली पाकळी आहे त्याच्या ह्या दोन मोत्यातून खालून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची अशी. आणि इथे आता तीनच क्रीम कलरचे मोती घ्यायचे, एक, दोन आणि तीन. तीन क्रीम कलरचे मोती घेतले. ही शेवटची पाकळी आहे, त्यातले हे दोन मोती आहेत त्याच्यातून सुई वरून खालच्या दिशेने काढून घ्यायची अशी. इथे आपल्या ह्या नऊ पाकळ्यांचं हे नऊ पाकळ्या तयार झालेल्या आहेत ह्या नऊ मोत्यांवरती.
आता या मोत्यांमधून मी सुई काढून घेणार आहे अशी वरच्या दिशेने. आता ह्या आणि हे जे म्हणजे ही जी पाकळी आहे त्यातले एक दोन तीन हे जे वरती मोती आले त्यातल्या या मधल्या मोत्यामध्ये मी आता ही सुई घेऊन जाणार आहे अशी. इथे आता मी तीन हे क्रीम कलरचे मोती घेणार आहे, एक दोन आणि तीन क्रीम कलरचे मोती, हे दोन मोती आणि हा एक मोती सोडून या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई मी काढून घेणार आहे. इथे परत तीन गाजरी मोती घे सॉरी तीन क्रीम कलरचे मोती घ्यायचे, एक दोन आणि तीन. परत ह्याच मोत्यातून सुई उजवीकडून डावीकडे काढून घ्यायची. इथे अजून ही एक पाकळी तयार झाली. आता परत एक दोन आणि तीन या तीन मोत्यातून आपण डावीकडून उजवीकडे उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतोय अशी. म्हणजे ह्या पाकळीचे एक दोन तीन मोती आहेत त्यातल्या मधल्या पाक मधल्या मोत्यामध्ये आपली सुई आलेली आहे. इथे परत एक दोन आणि हे तीन क्रीम कलरचे मोती, हे दोन गाजरी कलरचे मोती, हा एक मोती सोडून द्यायचा, दुसऱ्या मोत्यातून सुई काढून घ्यायची. परत तीन क्रीम कलरचे मोती, एक दोन आणि तीन, तीन क्रीम कलरचे मोती. परत त्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. ही आपली दुसरी पाकळी तयार झाली. परत ह्या पाक ह्या मधल्या मोत्यामध्ये आपण सुई घेऊन जायची. अशा प्रकारे प्रत्येक मधल्या मोत्यावरती आपण अशी ही पाकळी तयार करून घ्यायची.
हे अशा प्रत्येक मोत्यावरती मी एक एक ही पाकळी तयार करून घेतली. हे असं multipurpose आहे. ही हे असं फूल तुम्ही रांगोळी म्हणूनही तुम्ही वापरू शकता किंवा आता इथे जर मध्ये विणलं की वाटी पण होईल. कॅन्डल स्टँड म्हणून सुद्धा तुम्ही हे वापरू शकता. असं हे multipurpose आता हे वाटी आपण तयार करणार आहोत. हे असे रांगोळी म्हणून पण खूप सुंदर दिसतंय. तर आता आपला ह्या मोत्यामध्ये ह्या मोत्यामध्ये डावीकडे तंगूस आहे. तर आपण आता ह्या आणि ह्या मोत्यातून सुई काढून घ्यायची, एक आणि ही दुसऱ्या. इथे आता आपण हे तीन क्रीम कलरचे मोती घेणार आहोत. एक, दोन आणि तीन क्रीम कलरचे मोती, हा एक गाजरी कलरचा मोती आणि परत हे तीन क्रीम कलरचे मोती, एक, दोन, तीन. आणि परत ह्या मोत्यात आहे डावीकडे तंगूस, त्याच्या शेजारचा हा मोती आहे, त्याच्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. परत ह्या पण मोत्यातून सुई काढून घ्यायची पुढच्या आणि आता परत एक आणि दोन ह्या दोन मोत्यातून पण, म्हणजे हा एक, एक, दोन आणि तीन या तीनही मोत्यातून सुई काढून घ्यायची आहे. हा एक पुढचा आणि परत हा एक. म्हणजे आपण ह्या जो दोन पाकळ्या बनवलेल्या आहेत त्याच्यामधले हे जे दोन मोती आहेत त्याच्यातून सुई काढून घ्यायची. परत हे जसं विणलंय तसंच विणायचे. एक, दोन, तीन क्रीम कलरचे मोती, एक गाजरी कलर, परत हे तीन, एक, दोन आणि तीन क्रीम कलरचे मोती. या मोत्यात डावीकडे तंगूस आहे, त्याच्या शेजारचा हा मोती आणि हा मोती, अशा दोनही मोत्यांमधून सुई उजवीकडून डावीकडे काढून घ्यायची. त्याचबरोबर पुढच्या एक आणि दोन ह्या मोत्यातून पण, म्हणजे एकूण एक, दोन, तीन, चार आणि पाच मोत्यातून आपण सुई काढून घेणार आहोत.
आणि परत ह्या जशा पाकळ्या दोन विणल्यात तशाच पाकळ्या इथे पण विणून घेणार आहोत. आणि अशा प्रकारे प प्रत्येक ह्या दोन पाकळ्यांच्या मधल्या दोन मोत्यांवरती आपण ह्या पाकळ्या विणून घेणार आहोत. ह्या पण नऊ होणार आहेत गोल आता ही. आता ह्या नऊ पाकळ्यावरती अशा तयार झाल्या. या खाली नऊ आहेत आणि त्याच्यावरती ह्या नऊ पाकळ्या तयार झाल्या. आणि आता मी ही जी पाकळी आहे त्यातल्या एक दोन तीन हे जे मोती आहेत त्याच्यातून सुई वरच्या दिशेने काढून घेतली आणि शिवाय ह्या गाजरी मोत्यातून पण सुई उजवीकडून डावीकडे काढून घेतली. आता इथे आपल्याला तीन मोती घ्यायचे आहेत, त्यातला हा एक आहे गाजरी कलर, हा गोल्डन आणि हा परत एक गाजरी कलर, असे तीन मोती घेतले. आता ही पुढची पाकळी आहे, त्यातला हा जो मधला गाजरी कलरचा मोती आहे त्याच्यातून सुई नुसती अशी काढून घ्यायची. परत सेम कर घ्यायचे, एक गाजरी, एक गोल्डन आणि हा एक गाजरी, तीन मोती घेतले. ही पुढची पाकळी आहे, त्यातल्या ह्या गाजरी कलरच्या मोत्यातून सुई परत काढून घ्यायची. अशा प्रकारे आता हे आपण सगळं विणून घ्यायचं आहे. नुसते आता इथे हे मोती ओवून घ्यायचे आहे, तीन तीन, एक गाजरी, एक गोल्डन, एक गाजरी आणि पाकळीच्या मोत्यातून अशी सुई काढून घ्यायची. सेम पद्धतीने विणत जायचे आपण. अशा प्रकारे मी विणून घेते. अशा रीतीने ही आपली एक सुंदर अशी मोत्यांची वाटी तयार झालेली आहे. त्याचप्रमाणे मी तुम्हाला मगाशी म्हटले तर हे असे रांगोळी म्हणून पण वापरू शकतात. ही वाटी बनवली नाही वरची तर रांगोळी म्हणून वापरता येईल. आणि हे असं जर वरचं बनवली वाटी तर नैवेद्यासाठी इथे आपण ही वाटी अशी वापरू शकतो. त्याचप्रमाणे हे चार नंबरच्या मोत्यामध्ये मी केली आहे, तर इथे आपण कॅन्डल स्टँड म्हणून पण त्याचा वापर करू शकतो. अशा प्रकारे अशा सुंदर अशा वाट्या तयार झालेल्या आहेत. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की ह्याला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.